नमस्कार शेतकरी मित्रांनो, 21 जून ते 25 जून दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा भयंकर पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवले आहे. तर मित्रांनो, या दरम्यान असेही काही भाग असतील ज्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तसेच खानदेशातल्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासोबत कोकणपट्टीच्या भागात ठाणे, पालघर, मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली या कोकणातील इतरही आसपासच्या परिसरामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात 21 जून रोजी हलका पाऊस होईल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पाहिलं असता नगर, सोलापूर या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. त्यासोबत मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागात ढगाळ वातावरणासह हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता अकोला, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीत सर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज भाग बदलत हा झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, 22 जूनचा अंदाज जर पाहिला असता ठिकाणी राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होणार आहे. 22 तारखेचा संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि विदर्भातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रातील काही भागात 22 तारखेला पावसाची शक्यताही असणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली आणि नगर जिल्ह्यात हा पाऊस होऊ शकतो. 23 तारखेचा जर अंदाज पाहिला असता 23 तारखेला मध्य महाराष्ट्रात देखील हलका ते मध्यम सर्वत्र पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणात देखील मोठा पाऊस असेल. विदर्भ, मराठवाड्यात आणि खानदेशात मोठ्या पावसाची शक्यता 23 तारखेला असणार आहे. 24 तारखेला जर आपण या ठिकाणी विचार केला असता तर संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पट्टीमध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा 24 तारखेला झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागांमध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस हा 24 तारखेला आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर तसेच इकडे मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात देखील हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 24 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.